निवडणूक आयोगाविरोधातील सत्याच्या मोर्चाच्या निमित्ताने मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लोकलने प्रवास केलाय.
यासाठी दादर स्टेशन देखील स्वच्छ करण्यात आलेलं आहे.
आपण पाहतो या दृश्यांमध्ये त्यांनी दादर स्टेशनवरून चर्चगेट पर्यंत लोकलने प्रवास केलाय.
आपण बघतोय Raj Thackeray अनेक वर्षांनंतर या ठिकाणी Raj Thackeray लोकलनी प्रवास करणार आहे आणि त्यासाठी आपण बघतोय हस्तांदोलन देखील स्वीकारताना Raj Thackeray या ठिकाणी बघायला मिळत आहेत.
तर प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांसोबत संवाद देखील साधला. यावेळी स्टेशनवर मनसैनिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
आणि आपण बघतोय की वरती ब्रिजवर Raj Thackeray जे आहेत ते सध्या काही वेळेतच दाखल होतील आणि
तर या दृश्यांमध्ये पाहतोय आपण दादर स्टेशनवर Raj Thackeray हे लोकलमध्ये बसले, त्यानंतर त्यांनी लोकलनं प्रवास केलाय आणि थेट चर्चगेट पर्यंत त्यांनी लोकलने प्रवास केलेला आहे. तर आपण पाहिलं कालच त्यांनी सभेमध्ये सांगितलं होतं की मुंबईमध्ये प्रचंड खड्डे पडलेले आहेत, शासनाचं आणि प्रशासनाचं खड्ड्यांकडे लक्ष नाहीये, त्यामुळे मी लोकलने प्रवास करणार आहे हे त्यांनी आधीच सांगितलं होतं आणि त्यानंतर त्यांनी दादर ते चर्चगेट असा लोकलने प्रवास केला.
तयारी या ठिकाणी सध्या बघायला मिळत आहे. यासाठी दादर स्टेशन देखील स्वच्छ करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय Raj Thackeray अनेक वर्षांनंतर या ठिकाणी Raj Thackeray लोकलनी प्रवास करणार आहे आणि त्यासाठी आपण बघतोय हस्तांदोलन देखील स्वीकारताना Raj Thackeray या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि आपण बघतोय की वरती ब्रिजवर Raj Thackeray जे आहेत ते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.